वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये बौद्ध मतदारांचा आमदार राजू नवघरे यांना वाढता पाठिंबा. गिरगाव सर्कल भागातील अनेक बौद्ध तरुणांनी घेतला आमदार नवघरे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालय येथे सामाजिक न्याय विभागाचा निर्धार मेळावा संपन्न. वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत असली तरी स्थानिक आमदार राजू नवघरे यांच्या विकास कामांना व त्यांची कार्यतत्परता पाहून बौद्ध समाजातील अनेक तरुणांनी त्यांना वाढता पाठिंबा देत पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून वसमत येथील मयूर मंगल कार्यालयामध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत येणाऱ्या वीस तारखेला आमदार नवघरे यांना अधिक मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार या सभेमध्ये करण्यात आला आहे. ही निर्धार सभा सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतमरावजी दवणे, जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्राध्यापक रमेश मानोते सर, प्रकाश गव्हाणे व इतरही पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी या निर्धार सभेचे आयोजन केले होते. या निर्धार सभेला प्रमुख जिल्हा परिषद सदस्य संजय दराडे, आमदार राजू नवघरे व असंख्य बौद्ध बांधवांनी उपस्थिती दर्शवली होती.
या वसमत विधानसभा मतदारसंघाची येत्या वीस तारखेला ही निवडणूक आहे आणि ही निवडणूक ही एका साखर सम्राटाच्या विरोधामध्ये ही सर्वसामान्य जनतेची निवडणूक आहे. तरी मी सर्वसामान्य माझ्या भीमसैनिकाला या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महायुतीचे उमेदवार राजूभैया नवघरे यांच्या नंबर एकच्या घड्याळ या निशाणीवर मतदान करून त्यांना नंबर एकच्या लीडने निवडून द्यावे ही मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. खरं तर दोन हजार एकोणीसला राजूभैया ज्यावेळेस या वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले, त्याच्यानंतर एक दीड वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये कोरोना नावाचं संकट आलं, त्यावेळेस सुद्धा राजूभैया नवघरे घरी न थांबता प्रत्येक ज्याला कोरोना झालाय त्याच्या त्या पेशंटला भेटण्यासाठी गेले, त्या पेशंटला रेमडेसिवीर दिले, त्या पेशंटच्या नातलगांना धीर देण्याचे काम जवळपास राजूभैया नवघरे यांनी केलेलं आहे. माझा तुम्हाला प्रश्न आहे की दोन हजार एकोणीसच्या नंतर ज्यावेळेस कोरोनाचं संकट आलं, पुढे झालेल्या उमेदवारानं एखाद्या तरी राजू भैया इतकं काम केलं असं दाखवावं. आणि मी त्यांना विनंती करतो की पाच जरी फोटो दाखवल्या, पाच फोटो राजू भैया नवघरे सारख्या, तरी तुम्हाला सांगण्याची काही अडचण नाही. पण या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की आपण कोण्याही भूलथापाला बळी न करता आपण राजू भैया नवघरे हेच आपले एकमेव बुद्धशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहे. भैयासाहेबापाशी जात पात पंथ वगैरे काही नाही. मी या ठिकाणी माझ्या भीमसैनिकाला एक आग्रहाची विनंती करतो, भैयासाहेब जवळपास एक वाजल्यापासून, संजू भाऊ संजू भाऊ जवळपास एक वाजल्यापासून तुम्ही साक्षीदार आहे, सगळे कार्यकर्ते आले.
सर्व समाज बांधवाचे कार्यकर्ते आले, भयाची वाट पाहून आले, पण वसमत शहरामध्ये कार्यक्रम असल्यामुळे भैयासाहेब तुम्हाला लेट झालं. त्याच्यामुळं मी आपल्याला विनंती करतो की आपण एका साखर सम्राटाच्या विरुद्ध ही निवडणूक आहे, आपली निवडणूक एका मोठ्या धनगडांच्या विरुद्ध निवडणूक आहे. तुम्ही ही निवडणूक राजूभाई नवघरेची नसून ही निवडणूक तुमच्या माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आपण राजूभाई सोबत आहात की नाही? आहात ना? भैयासाहेब चिंता नसावी. दोनशे सोळा गावामध्ये जवळपास दोनशे गावामध्ये बोधवाडे आहेत. आम्ही दोनशे गावामध्ये फिरलो, त्या प्रत्येक गावामध्ये एकच नारा भेटते की राजू भैया नवघरे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आमच्या माणसं एकच म्हणाल भैयासाहेब, दोन हजार एकोणीस ला आम्ही राजू भैयाला न मतदानही केलं नाही, पण दोन हजार एकोणीस नंतर जो राजू भैयाने आमच्या बोधवाड्यामध्ये विकास केलाय त्याच्यामुळे आम्हाला राजू भैया नवघरेला दोन हजार चोवीस ला निवडून द्यायचं आहे. हा विकासप्रिय नेता, हा बुद्ध शाहू फुले शाहू आंबेडकरांचा नेता. तुम्हाला मी सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दिल्ली येथे डॉक्टर चंद्रचूड नावाच्या न्यायाधीशाने पुतळा उभारला होता. त्यांची संकल्पना राजून राजूभाई नवघरे यांनी सांगितलं की माझ्या देशामध्ये, महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्याचं न्यायालय असेल, तालुक्याचं न्यायालय असेल, त्या ठिकाणी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा हा सन्मानाने उभा राहिला पाहिजे. हा विधानसभेमध्ये सगळ्यात आवाज उठला तर राजूभाई नवघरे यांनी उचलला. कोणताही प्रश्न असो, बौद्ध समाजाचा कोणताही प्रश्न असो, भयापाशी फोन लावला की भया त्याला उपलब्ध. जवळपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जवळपास पंचवीस सव्वीस गावामध्ये बौद्ध मूर्त्या दिल्या. जवळपास दीडशे गावामध्ये समाज सामाजिक सभागृह या ठिकाणी दिले. मी भैयासाहेब तुम्हाला सांगू इच्छितो, मी जास्त वेळ घेणार नाही, लोक बराच वेळ या ठिकाणी थांबलेले आहेत. फक्त आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचाराच्या पायिकाला माझी एकच विनंती आहे की कोणाच्याही भूलथापाला बळी पडू नका. पुढचे माणसं तुम्हाला काय म्हणतील, बाबा भैयासाहेब हा बीजेपी सोबत आहे, कोण्या शिवसेनेसोबत, अजिबात नाही. आपल्याला त्या पक्षाची काय घेणं नाही, आपल्याला फक्त आपल्या विचाराचा माणूस पाहिजे. आणि भैयासाहेब तुम्ही ह्या आंबेडकरी चळवळीचा फ्लो पाहत असाल, यावेळेस तुम्हाला सर्वांच्या साक्षीने मी सांगू शकतो की यावेळेस आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पायी तुमच्या विजयाचे सगळ्याचे शिल्पकार राहणार आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला हा हे निळं जे वादळ आहे तुमच्यासोबत शंभर टक्के राहणार आहे. मी जास्त वेळ नाही घेता, तुम्हाला पण बोलायचं आहे, एवढं थांबतो. जय भीम, जय संविधान.